हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Absent. Absentचा मराठीत अर्थ अनुपस्थित, गैरहजर, ठिकाणावर नसलेला, विचारमग्न, शून्यमनस्क किंवा गैरहजर राहणे होत आहे. Absentला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The teacher marked her absent. दुसरा वाक्य आहे, He was absent from the meeting. तिसरा वाक्य आहे, You are really absent minded. चौथा वाक्य आहे, What percentage of students were absent?
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.